आता जाता जाता एक परकीय व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय बोलते. फिलिप्स मॅसन, हा फिलिप्स मॅसन जो आहे तो ब्रिटिशांचा शेवटचा मिलिटरी सेक्रेटरी. म्हणजे आता अर्थमंत्री आपल्या भारताचे कोण आहेत? कोण आहेत रे अर्थमंत्री भारताचे? भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? आवाज करायचा नाही मध्ये आधी बिलकुल. तर निर्मला सीतारामन आहेत भारताचे अर्थमंत्री. त्यांना जे हुद्दा आहे त्यांचा, त्यांना जे अधिकार आहेत, ह्याच फिलिप्स मॅसनला अधिकार होते ब्रिटिशांचा शेवटचा मिलिटरी सेक्रेटरी म्हणून. तर त्याला एक कुतूहल निर्माण झालं, म्हणले हे राज्य जिंकणं सोपं आहे, हे बहुभाषित्व आहे. केरळाची भाषा बंगालवाल्याला येत नाही, बंगालची भाषा कर्नाटकवाल्याला येत नाही, कर्नाटकची भाषा मद्रासवाल्याला येत नाही, मद्रासची भाषा महाराष्ट्राला येत नाही. अशी परिस्थिती असताना बहुभाषिक हा प्रदेश आमच्या लोकांनी जिंकला, परंतु जिंकलेला प्रदेश ताब्यात ठेवून त्यांच्यावर राज्य करणं हे महान कठीण काम आहे. हे कसं केलं हे फिलिप्स मॅसनला प्रश्न पडल्यानंतर त्याने सर्वत्र भारतामध्ये तो फिरला, परंतु त्याला कुठलंही म्हणजे योग्य असं उत्तर मिळेल असं समाधान त्याचं झालं नाही. नंतर 15 ऑगस्ट 1947ला ब्रिटन सोडून गेलं, तसा तो तिकडे गेला आणि तिथेही त्याने इंग्लंडमध्ये सर्वत्र शोध घेतला की आमच्या लोकांनी 150 वर्ष राज्य ब्रिटिशांनी भारतावर कसं केलं. तिथंही त्याच्या शंकाचं निरसन झालं नाही. मग पुन्हा तो भारतात आला आणि त्यानं इकडे फिर तिकडे फिर संपूर्ण भारत पिंजून काढला आणि त्यानं आर्मीज इन इंडिया म्हणून पुस्तक लिहिलं. कुठलं पुस्तक? आर्मीज इन इंडिया. त्याच्यामध्ये त्याने 3 बाबी प्रकर्षाने नमूद केलेले आहेत. ते असं आहे, म्हणलं 5000 संस्थानिकापैकी, भारतामधील 5000 संस्थानिकांपैकी 3च राजाची नावं मला घ्यावी वाटतात. अकबर, शिखांचे 6वे धर्मगुरू हरगोविंद सिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज. याच्यामध्ये राष्ट्रवाद म्हणजे काय हे जर समजलं असेल तर ते एकाच राजाला समजलं आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. दुसरी बाब त्यानं समोर आणली, म्हणले 5 वर्ष जर छत्रपती शिवाजी महाराज जगले असते तर आमच्या ब्रिटिशांना कधीही भारतावर राज्य करता आलं नसतं. किती महान राजा आहे छत्रपती शिवराय, याच्या एका वाक्याने येतंय. परदेशी लेखकाने हे लिहिलेलं पुस्तक आहे, इथल्या कुणीही लिहिलेलं नाही आहे. आपल्यामध्ये जेवढे जेवढे रायगडावरती पुरावे होते, दस्तऐवज होते, ते इंग्रजांनी पोटल्याच्या डोंगरावरून तोफा डागल्या.
10.
मे 1818 आणि 12 दिवस रायगड जळत होता. त्याच्यामध्ये संपूर्ण आपलं डॉक्युमेंट्स गेल्यातच जमा आहे, म्हणजे जळून खाक झालं.